शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
कळमनुरी हिंगोली जिल्ह्यातील एक मतदारसंघ. मागील पाच वर्षाच्या काळात कळमनुरी मतदारसंघाचा विकास थांबलाय असं म्हणणं काही वावगं ठरणार नाही. आणि हे होण्याचं मुख्य कारण म्हणजे विकासाच्या दृष्टीने कुठलीही योजना नाही. खरंच आपला विकास करायचा म्हणजे योग्य प्रतिनिधी आणि त्याची निवड करणं हे अत्यंत गरजेचं असतं. आपण निवडलेला प्रतिनिधी हा सुशिक्षित आणि विकासाभिमुख असावा. त्याला सर्व सामाजिक, भौतिक आणि नैतिक तत्वांची जाण असावी लागते. तो जनसामान्यांना न्याय देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणारा असावा. आणि हे सारं एकवटलं आहे ते म्हणजे एकच व्यक्तिमत्व, डॉक्टर संतोष कौतिका टारफे. उच्च शिक्षित असलेले डॉक्टर संतोष टारफे हे फक्त आपल्या व्यवसायातच व्यस्त नसून त्यांना सामाजिक जनसामान्यांची जाण असल्यामुळे ते आपल्या मतदारसंघातील लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असतात, हे आपण सर्वजण जाणतोच. सन दोन हजार चौदामध्ये काँग्रेसकडून निवडून गेल्यानंतर त्यांनी अनेक विकासाची कामं केली. शहराचा विकास होत असतानाच खेड्यातील दीनदुबळ्या, गरीब, त्याचप्रमाणे मागासवर्गीय अशिक्षित लोकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी डॉक्टर संतोष टारफे यांनी अतोनात प्रयत्न केले आहेत आणि त्यामध्ये ते यशस्वी देखील झाले हे आपण सारेजण जाणतोच. डॉक्टर संतोष कौतिका टारफे साहेबांनी संघटन निर्माण करून त्यांना मुख्य प्रवाहात आणण्याचं काम आपल्या संघटनेद्वारे केलं. आदिवासी युवक कल्याण या संघटनेचे महाराष्ट्राचे राज्य अध्यक्ष डॉक्टर संतोष टारफे यांनी आदिवासी विकास आदिवासी युवक विकास संघटनेच्या माध्यमातून जनहितासाठी बरेच उपक्रम राबवले आहेत आणि सामाजिक कार्याचा हेतू देखील साध्य केला.
संघटनेच्या माध्यमातून मराठवाडा, विदर्भ या विभागात असलेल्या आदिवासी समाजाला संघटित करून जवळपास एकोणावीस मतदारसंघात वाड्या वस्त्यांवरती आदिवासी युवक कल्याण संघटनेच्या शाखा स्थापन केल्या आणि एक मजबूत असं शृंखलाबद्ध संघटन उभं केलं, ज्यामुळे जवळपास एकोणावीस मतदारसंघातील चार लाख पन्नास हजार मतदारांपर्यंत पोहोचणं हे सहज शक्य झालंय.
मतदारसंघ हा खरं म्हणलं तर अतिमागास मतदारसंघ आहे आणि ह्या मतदारसंघामध्ये सिंचनाची व्यवस्था असेल किंवा उद्योगधंदे असतील तर हे कुठल्याही प्रकारचे या म मतदारसंघामध्ये झालेले नाहीत. आणि म्हणून या भागातील मजुराचे स्थलांतर असेल, शेतकऱ्याच्या सिंचनाचा प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील किंवा बेरोजगारीचे प्रश्न असतील, हे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि या प्रश्नावरच येणाऱ्या काळामध्ये मी काम करणार आहे. त्याचप्रमाणे जे स्थलांतर मजुराचं आहे ते रोखण्यासाठी या भागामध्ये वैयक्तिक लाभाच्या योजना त्यांना देऊन त्यांचं स्थलांतर रोखण्यासाठी सुद्धा मी माझ्याकडून प्रयत्न करणार आहे. दुसरं महत्त्वाचं की सुशिक्षित बेरोजगार जे युवक आहेत त्यांनासुद्धा वैयक्तिक कर्ज असतील किंवा त्यांना उद्योगधंद्यासाठी बँकेच्या मार्फत किंवा महामंडळाच्या मार्फत जे कर्ज असतील ते कर्ज उपलब्ध करून देऊन त्यांना त्यांच्या बेरोजगारीचा प्रश्न सोडवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. कळमनुरी मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामधून जे अवैध धंदे वाढलेले आहेत आणि त्यामार्फत जी गुन्हेगारी वाढली ती कमी करण्यासाठी मी कटिबद्ध राहणार आहे, कारण ही भावी पिढी या अवैध धंद्यामुळं बर्बाद होत आहे आणि या पिढीला जर मुख्य प्रवाहात आणायचं असेल तर त्यांना उद्योगधंद्याला लावणं आवश्यक आहे, त्यांना त्यांच्या हाताला काम देणं महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी मी माझ्या पाच वर्षाच्या काळात निश्चित त्यांच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. कळमनुरी मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्यांचा, कारण जास्त करून शेतकरी वर्ग आहे. शेतकरी खरं म्हणलं तर जगाचा पोशिंदा आहे आणि शेतकरी जगला तर आपण सर्वजण जगू आणि म्हणून शेतकऱ्याच्या भल्यासाठी काम करणं हे सर्वांचं प्राथमिक कर्तव्य आहे. दुसरं महत्त्वाचे की या भागामध्ये शैक्षणिक संस्थांचं जाळं कमी आहे, ज्या संस्था आहेत त्या संस्था अपुऱ्या आहेत आणि त्यामुळं इथल्या मुलांना पाल्यांना बाहेरगावी म्हणजे नांदेड असेल, संभाजीनगर असेल, मुंबई असेल या ठिकाणी शिक्षणासाठी जावं लागते आणि मग प्राथमिकता हीच राहील की या भागामध्ये शिक शिक्षणाचं जाळं उभार करणं, काही संस्था असतील त्या संस्था सरकारी असतील किंवा खाजगी संस्था असतील या संस्था या भागामध्ये उभारणं, त्या बा त्यामार्फत आपल्या मुलांना चांगल्या प्रकारे दर्जेदार शिक्षण देणं ही खरं म्हणलं तर काळाची गरज आहे.
सर्वच समाजातील सुशिक्षित मतदारांच्या संपर्कात असल्याने आणि कळमनुरी विधानसभेचं नेतृत्व करताना कोणत्याही गुन्हेगारी प्रवृत्तींना राजाश्रय न देता गाव त्याचप्रमाणे खेड्यापाड्यातील मतदारांना सुरक्षितता देता आली.
वैद्यकीय क्षेत्रामध्ये उच्च विद्या विभूषित असल्याने ते मतदारसंघात विलक्षण लोकप्रिय आहेत. जनतेच्या अनेक समस्या घेऊन आंदोलनातील सहभागामुळे संघर्ष करणारं नेतृत्व म्हणून सुद्धा ते परिचित आहेत. त्यामुळे हीच ती वेळ आहे आपल्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघाच्या सर्व समस्या सोडवण्यासाठी, मतदारसंघाला गुन्हेगारी प्रवृत्तीपासून मुक्त करण्यासाठी, कळमनुरी मतदारसंघ भयमुक्त करण्यासाठी, कळमनुरी विधानसभा मतदारसंघाच्या परिपूर्ण विकासासाठी कार्यसम्राट व्यक्तिमत्व डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांना साथ देऊया. महाविकास आघाडी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, त्याचप्रमाणे मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर संतोष कौतिका टारफे यांना मशाल या निशाणीसमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करूया. मशालीला मत म्हणजे उद्धव साहेबांच्या शिवसेनेला मत, मशालीला मत म्हणजे परिपूर्ण विकासाला मत.
शंखनाद होऊ दे, रणदुंदुभी वाजू दे, नाद घोष गरजू दे विशाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, पेटू दे शिवसेनेची मशाल. तुझा धर्म जाणून घे, हेच मर्म, जीवन करत्यास तू बहाल. दुष्ट शक्ती जाळण्या, मार्ग स्पष्ट दावण्या, शिवसेनेची पेटली मशाल. एक स्वप्न एक चिन्ह, शिवसेनेची मशाल.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं चिन्ह मशालच निवडा.
पेटली शिवसेनेची मशाल.